किती लोक देवाच्या हातात पडायला तयार आहेत? सगळ्यांना देवाला मला वेळ द्यायचा आहे. प्रभू मला बनव, मला घडव, मला शिकव. म्हणा उतावळं मला नाही व्हायचं, उतावळेपणात मला निर्णय नाही घ्यायचे. Praise the Lord. So म्हणून मला सांगायचंय, या ज्यावेळेस आपण काही गोष्टी उतावळेपणात चालतो किंवा मग काही लोक प्रभूकडे येतात, प्रभू मला लवकर आरोग्य दे. देव म्हणतो मला तुला आरोग्य तर द्यायचंय, पण तुला आत्मिक, शारीरिक, भौतिक पण द्यायचंय. मग जे लोक आरोग्य प्राप्त करायला आलेत त्यांनी फक्त आरोग्यच प्राप्त करू नये, त्यांनी देवाच्या आत्म्यालाही प्राप्त करावं. इतरही आत्मिक सुख शांतीने त्यांनी भरून जावं. Praise the Lord. जे लोक संकटात आहेत त्यांनी फक्त म्हणू नये तात्पुरतं प्रभू संकट काढून टाक, पण त्या लोकांनी म्हणावं हे प्रभू मला दर्शन दे, मला घडव, मला बदल आणि कायमचं मला संकटातून बाहेर काढ. Praise the Lord. Hallelujah. सगळ्यांना मानवी योजना तात्पुरती योजना आहे, पण देवाची योजना कायमस्वरूपी योजना आहे. त्या देवाला तुला कायमस्वरूपी स्थापित करायचं आहे. देवाने कर्नेल्याला स्थापित केलं. लोक त्याला घाबरायचे, लोक त्याला भक्तिमान म्हणायचे, त्याचं कुटुंब मिळून देवाचं गौरव करणारं होतं. सगळे म्हणा, मी आणि माझं घराणं देवाची सेवा करेल. आम्ही आत्म्याने खरेपणाने देवाच्या राज्यात वाढणार आहेत आणि आम्ही आशीर्वादित असणार. हालेलुया. आणि माणसाची योजना काय? त्याच्या पाठीमागं कोण चालतो? शैतान. आणि शैतानाची इच्छा काय? आपण भटकत राहावं, भटकत राहावं, फिरत राहावं, आपण आत्म्यात मुळू नये किंवा आत्म्यात आपण या स्ट्रॉंग उभा राहू नये, आत्मिक गोष्टी आपण शिकू नये. Praise the Lord. एक ताई माझ्याकडे आली, मला असं वाटतं मागच्या काही वर्षांपूर्वी, आणि ती मला म्हटली, पास्टर माझा देवावरचा विश्वास उडालाय आणि आम्ही पहिलं प्रार्थनेला जात होतो, आता आम्ही काही प्रार्थनेला जात नाही. मी म्हटलं असं काय झालं? ये प्रार्थनेला, देव तुला आशीर्वाद देईल. ती म्हणते देवाने माझा पती मारला, मग मी कशाला प्रार्थना करू? मी म्हटलं काय झालं तर तुझ्या पतीला? माझ्या पतीच्या पोटात त्रास होत होता, पूर्ण अंगावरती खाज यायची आणि आम्ही खूप ठिकाणी प्रार्थनेला गेलो. एका ठिकाणी प्रार्थनेला गेलो, त्यांच्यावर भविष्यवाणी झाली आणि ती भविष्यवाणी म्हणाली, देव तुझ्या पतीला बरं करत आहे, स्वीकार स्वीकार स्वीकार.
आता एक नवीन विश्वासणारा, त्याला काय कळतंय आता भविष्यवाणी झाली. नवीन विश्वासणाऱ्याला कळणार का भविष्यवाणी? हा स्वतःकडे बघतोय की मी बरा झालोय की नाही, मला आरोग्य मिळालंय की नाही, हा स्वतःकडे बघतोय. आणि घरी आला बरा नाही आणि तो म्हणतो की बघ आता एक आठवडा झालाय, पंधरा दिवस झाले, त्या सेवकाने भविष्यवाणी केली होती, मग मी का बरा नाही झालो? अरे सेवकाने आत्म्यात बघितलं तू बरा होते, पण तुझा विश्वास वाढलाय का येशूवरती? तुला कळालंय का वचनात असं दिलंय, येशूला बसलेल्या फटक्यांच्या वळाने मला आरोग्य मिळालेलं आहे. तुला समजलंय का जर तू पाप केलंस आणि पापामुळं जर हा आजार आलेला आहे तर तुला देवाकडे पश्चाताप करावा लागल. हे प्रभो माझ्या पापांची क्षमा कर, मला बरं कर. आणि मग हा व्यक्ती त्या भविष्यवाणीला नावं ठेवू लागला. प्लीज ऐका, घोषणा, भविष्यवाणी. आणि मग त्याने प्रार्थनेला जायचं बंद केलं आणि अचानक कुणीतरी त्या ताईला म्हटलं, एक काम कर, एक असं भविष्यवक्ता आहे, प्रगट करतो. गेली त्या आंटीकडं, त्या ताईकडे गेले आणि ते म्हटले तुझ्यावर कुणीतरी केलेलं आहे. काय झालंय? केलेलं आहे. आणि मग ते म्हणे केलेलं आहे, कुणी केलंय? तुझ्या शेजाऱ्याने केलेलं आहे. पण आता मी प्रार्थना करत आहे, देव तुला बरं करणार. हा आला घरी, घराच्या बाहेर निघणंच बंद केलं. का? शेजाऱ्याने केलेलं आहे. Praise the Lord, hallelujah. असं म्हणून या त्रास एवढा मोठा नव्हता. जर यांनी विश्वास ठेवला असता, याला योग्य मार्गदर्शन मिळालं असतं तर याचा नाश झाला नसता. परंतु केवळ एका ठिकाणी राहिला नाही, इकडं जा तिकडं जा, इकडं फिर तिकडं फिर, आणि अशी वेळ आली की शेवटी तो घरात मरण पावला. प्लीज ऐका, भविष्यवाणी चुकीची आहे का? आरोग्याच्या प्रार्थना चुकीच्या आहेत का? कमान, या चंगाई सभा जे आपण आशीर्वाद सभा भरवतो ह्या चुकीच्या आहेत का? बिलकुल नाही. किती लोक विश्वास ठेवतात देव आरोग्य देणार आहे, देव चमत्कार करणार आहे, देव घोषणा करणार आहे, देव भविष्यवाणी करणार आहे. मग फक्त भविष्यवाणीनेच तुम्ही बरे होणार आहेत का? नाही. घोषणा दिल्यावरच तुम्ही बरे होणार आहेत का? नाही. प्रगट केल्यावरच तुम्ही बरे होणार आहेत का? नाही. म्हणा माझा विश्वास वाढला पाहिजे, माझी आत्मिक लेवल वाढली पाहिजे.
मला आतमधून विश्वास बसला पाहिजे की देव मला बरं करणार आहे, देव मला आरोग्य देणार आहे, देव माझी पापांची क्षमा करणार आहे. आणि जर मी पाप कबूल केले तर देव माझ्यावरून सगळे आजार काढून टाकणार आहे. Praise the Lord. म्हणून तुम्हाला तुम्हाला सांगायचंय, या देवाची इच्छा आहे की तुम्हाला परिपूर्ण करावं. पण माणूस काय करतो, स्थिर राहत नाही. माणूस भटकत जातो. त्याला असं वाटतं ये बहुत बडी सभा आहे, ए इकडं जाऊया, इकडं भविष्यवाणी, इकडं आलेत तिकडं आलेत. देव म्हणतो अरे आत्मिक पश्चाताप कर, पापातून बाहेर ये, दारूतून बाहेर ये, सिगरेटमधून बाहेर ये, भांडणातून बाहेर ये, चुकीच्या कामातून बाहेर ये, ये सगळ्या पापातून बाहेर. तिकडं नाही लक्ष द्यायचं त्यांना, त्यांना फक्त मोठ्या सभा बघायच्या. Praise the Lord. आणि देवाची काय इच्छा आहे, तुम्ही फक्त सभेत फिरत राहावं. चला ना मग आपण एक ट्रॅव्हलच करू, त्याच्यातच किचन पण करू, टॉयलेट पण करू. Praise the Lord. इधर सभा है, उधर सभा है, जाएंगे हम. Praise the Lord. सगळं देवाची इच्छा आहे मी आत्मिक परिपूर्ण झालो पाहिजे. हालेलुया. या देवाची इच्छा आहे की तुम्ही आणि मी आपण आपल्या चर्चमध्ये राहून एक देह व्हावं आणि ख्रिस्त आपला मस्तक असावा. म्हणा आम्ही सर्व मंडळी एकत्र येऊन जर प्रार्थना केली, आपले हात वर करा, म्हणा आम्ही औरंगाबादचं तारण बघणार, अनेक लोक आम्ही वाचवणार, अनेकांचा जीव आम्ही वाचवणार. हे कधी होणार? जेव्हा आपण आत्म्यात एकत्र येणार, एक मंडळी म्हणून, एक अवयव म्हणून. आणि आपण म्हणणार आमचा मस्तक येशू आहे, आमचा मस्तक येशू आहे. आणि येशू कोणाला घेऊन ये घ्यायला येणार आहे? सगळे सभेत फिरणारे लोक म्हणा मंडळीतल्या मंडळीला घ्यायला येणार आहे. म्हणा आम्ही ख्रिस्ताचं शरीर आहे, तो आमचा मस्तक आहे. हे कोणाला घ्यायला येणार आहे? बायबल वाचलं तुम्ही? तो मंडळीला घ्यायला येणार आहे. तुम्ही मंडळीचा भाग झालात का? हालेलुया. विचारा स्वतःला, तू चर्चचा भाग झालीस का? झालास का? मंडळीचा भाग तुम्ही झालात का? हे देवाला तुला परिपूर्ण विश्वासू करायचंय, परिपूर्ण विश्वासू. आज काही लोक फक्त तेवढं बघतात, ओहो या हात ठेवत आहेत देवाचे सेवक, अनेक लोक पडत आहेत, अनेक लोक जे आहेत आत्म्याने भरत आहेत, अन्य भाषा बोलत आहेत, ओरडत आहेत, हे होत आहेत. ती आत्मिक परिपूर्णता आहे का? नाही.
नाही, ती एक सुरुवात आहे. Praise the Lord. जर कुणी जर सकाळी झोपलेला आहे आणि जर तुम्ही त्याच्या अंगावरती एक ग्लास असं पाणी शिंपडता, तो डचकून उठल ना असा. कुणी फेकले का पाणी? ट्राय करून बघा. जर तुला तुम्हाला तो मारणार नाही, ती मारणार नाही भाऊ बहीण. Praise the Lord. तुमच्या घरात वाद होणार नाही. जर कुणी झोपलेला आहे त्याच्या अंगावरती पाणी टाका, तो डचकून उठल, हरबडल की नाही? Praise the Lord. आणि मग जर त्याला उठवलं, उठवण्यापुरतंच तुमचं काम राहील का? तो उठला हरबडून, जागा झाला, शुद्धीवर आला आणि तसंच बसला. आपण काय म्हणणार? अरे तुला अशासाठी नाही उठवलं, उठ ब्रश कर, उठ आंघोळ कर, उठ फ्रेश हो, नाश्ता कर, उठ कामाला जा. कशासाठी पाणी मारलंय तुझ्या अंगावर? याच्यासाठी. मग जर तुला जर घरातच बसून ठेवायचं असतं तर तुझ्या अंगावर पाणीच मारलं नसतं आम्ही. झोप. समजतंय तुम्हाला? प्लीज ऐका. या एक वेळेस हात ठेवणं, एक वेळेस तुम्ही पवित्र आत्म्याने भरणं, अन्य भाषेत बोलणं, ही सुरुवात आहे. अभी बहुत आगे आपको चलना है. अरे आप पुढे जाऊन खूप आत्मिक परिपूर्णता आहे. आज आंबा लावला, कोय लावली, उद्या जाऊन म्हणू नका आम दे दो. वेळ लागणार आहे. आत्मिक परिपूर्णतेला वेळ लागतो. त्याची तयारी ठेवा, शिकण्याची तयारी ठेवा, प्रार्थना करण्याची तयारी ठेवा, विश्वासू जीवन जगण्याची तयारी ठेवा, रोज देवाच्या समोर यायची तयारी ठेवा. आणि येणाऱ्या दिवसात तो देवाचा आत्मा तुला रोज परिपूर्ण करेल. किती लोकांना परिपूर्ण व्हायचंय? पाणी मारून चालेल का फक्त? ते एन्करेजमेंट सभा आहेत. देवाचे सेवक येतात, भविष्यवाण्या करतात. Praise the Lord. भविष्यवाण्या करतात. एक व्यक्तीवरती तो आला आणि मला म्हटला, पास्टर माझ्यावर भविष्यवाणी झाली. मी म्हटलं काय भविष्यवाणी झाली? येणाऱ्या दिवसात मोठा भविष्यवक्ता असणार आहे मी. म्हटलं वाव, प्रेज गॉड ब्रदर, मोठी भविष्यवाणी तुमच्यावरती झाली, तुम्ही मोठे सेवक आहेत. मग आत्ता काय करता? मी आत्ता जातो कंपनीत कामाला जातो मी. प्रार्थना येते का? नाही, एवढी प्रार्थना येत नाही मला. चर्चला जाता का? नाही, आम्ही नाताळाला जातो, ख्रिसमसला जातो आणि कधी मध्ये करतोय ना आम्ही. ए, आशाने भविष्यवाणी पूर्ण होणार आहे का? आशाने. जर तुझ्यावर भविष्यवाणी झालेली आहे, तुला देवाबरोबर राहावं लागेल, तुला वचनाबरोबर राहावं लागेल, तुला चर्चमध्ये राहावं लागेल, तुला चर्चमध्ये काम करावं लागेल. आणि जो देव तुला बघतो, तू नम्र झाला, तू विश्वासू आहे, तू प्रार्थनेत आहे, तुझं जीवन पवित्र आहे, मग देवाचा आत्मा तुझ्या बरोबर बोलायला लागेल.
हालेलुया. कमान. भविष्यवाणी फक्त शमुवेलासाठी होती का? नाही, एली याजकाच्या मुलांसाठी पण होती. पण देवाने कोणाचा उपयोग केला? शमुवेलाचा. आणि एली याजकांचा का नाही? कारण त्यांना माहीत असून पण त्यांनी काय केलं? पाप सोडलं नाही, चुकीचं जीवन सोडलं नाही आणि शेवटी त्यांना मरावं लागलं. आणि देवाने त्याच पापी लोकांमध्ये भविष्यवक्ता शमुवेल घडवला. किती लोक तयार आहेत घडायला? हे देवाचा अभिषेक तुझ्यावरती आहे, देवाचा पवित्र आत्मा तुझ्यावरती आहे, देवाचं सामर्थ्य तुझ्या आतमध्ये आहे. जगात जगामध्ये जो आहे त्यापेक्षा तुझ्यात जो आहे तो सगळ्यात श्रेष्ठ आहे. सगळ्यांना माझ्या सगळ्यात श्रेष्ठ आहे. मला उभा राहायचं आहे, मला तयारी करायची. म्हणा देवाची इच्छा आहे मी स्थिर व्हावं. यशया याचा सव्वीसवा अध्याय आणि तिसरं वचन काय सांगतं? स्थिर मनाला तो आशीर्वादात राखील. कमान, हालेलुया. या काढूया यशया याचा सव्वीसवा अध्याय आणि आपण प्रेयर करूया. यशया सव्वीस काढा. मिळालं यशया सव्वीस.
हालेलुया. स्थिर मनाला तू पूर्ण शांतीत राखशील.
काय लिहिलंय? स्थिर मनाला पूर्ण शांतीत राखशील.
तू पूर्ण शांतीत राखशील, कारण ते तुझ्यावर भाव ठेवते.
आमेन, हालेलुया.
येस. येस.
आणि पुढं काय लिहिलंय? तेहतीस काढा, यशया तेहतीस.